इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई सात आरोपी जेरबंद सोशल मीडियावर इंडियन सेकंड करन्सीच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा धुळे तालुका पोलिसांनी पर्दाफाश केलाय अजनाडे आणि हेंकळवाडी येथे राबविलेल्या विशेष मोहिमेत या टोळीतील सात आरोपींना अटक करण्यात आली असून है। त्यांच्याकडून तीन लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली कर� आहे परिष्कान पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आरोपी इंस्टाग्राम आणि लाखाचे लाखाचे लाख लाख असे आमिष दाखवून लोकांना जाळ्यात ओढत होते त्यानंतर निर्जनस्थळी बोलावून हत्याराचा धाक दाखवून मारहाण करून पैसे दागिने आणि मोबाईल लुटत होते या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल होते गुप्त माहितीच्या आधारे कलीम मॅनेजर भोसले आणि भुर्या सुदाम भोसले यांना अटक करण्यात आली दुसऱ्या गुन्ह्यात पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे आणि सागर देशमुख यांच्या पथकाने भारलाल भारलाल पवार राकेट भोसले, भारलाल पवार अजय अल्पेश रामदास आणि गोपाल गंजीधर पवार यांना अटक केली अटक केलेल्यांपैकी के कलीम भोसले श्यामलाल पवार आणि रामदास पवार यांच्यावर यापूर्वीही गुन्हे दाखल आहेत या कारवाईमुळे धुळे तालुक्यातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून पोलिसांनी सोशल मीडियावर फसवणुकीच्या आमिषांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे ब्युरो रिपोर्ट धुळे सहा अनिल बोराडे नमस्कार इंस्टाग्रामवरती रील्स बनवून एक लाखाचे पाच लाख देऊ किंवा दोन लाखाचे सात लाख रुपये देऊ अशा प्रकारचे लाच दाख देऊन इंडियन सेकंड हँड करन्सीच्या नावाखाली लूटमार होत होती ही लूटमार अजनाळे आणि हिंकळवाडी या गावाच्या आसपास होत होती यानुसार धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे रजिस्टर करण्यात आले होते गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी पब्लिक दोन हजार पंचवीस आणि गुन्हा क्रमांक तीनशे चोवीस पब्लिक दोन हजार पंचवीस या दोन गुन्ह्यांचा तपास करत असताना या अंतर्गत दोनशे त्र्याऐंशीच्यामध्ये दोन, दोन गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे गुन्हेगारांचे नाव आहेत कलीम मॅनेजर भोसले आणि दुसरं आहे भुऱ्या सुधाम भोसले तसेच तीनशे चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पाच गुन्हेगारांना अटक करण्यात आलेली आहे श्यामलाल पवार अजय भोसले अल्पेश भोसले रामदास पवार आणि गोपाल पवार यामधील श्यामलाल भोसले आणि त्याचा बंधू रामदास पवार सॉरी श्यामलाल पवार आणि रामदास पवार याच्यावरती तीन गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहेत हे एका गुन्ह्यामध्ये फरारी आरोपी सुद्धा आहेत तर यांच्यावरती दरोडा तीनशे दहा जोडा अंतर्गत गुन्हा रजिस्टर आहे पुढील तपास पोलीस करत आहेत आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल ही पूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक साहेब श्रीकांत भिवरे अडिशनल एस पी किशोर काळे आणि एस डी संजय भांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे